पुणे जिल्ह्यात पावसाची कोसळधारा सुरूच आहे. त्यामुळे उजनी धरणाचा प्रवाह येत आहे. धरण 100% भरल्यानं भीमा नदी बोगदा वीज निर्मितीसाठी पाणी सोडण्यात आलंय, पण कालव्यात पाणी सोडलेलं नव्हतं. पुणे जिल्ह्यात पाऊस असला तरी सोलापूर जिल्ह्यात केवळ पेरणी योग्यच पाऊस पडलाय. त्यामुळे उन्हाळ्यातील सिंचनासाठी उजनी धरणातून वाया जाणारं पाणी कालव्यात सोडलं तर शेतकऱ्यांना फायदा होईल अशी मागणी होत होती आणि या मागणीनुसार अखेर आता माढा, मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा, दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. 500 क्युसेक्स पाणी मुख्य कालव्यात सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळे सोलापूरकरांसाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.